पशुभ्यः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षे यमामृतात्.
वैभव, गर्दी करू नका. डिपार्टमेंट सिक्युरिटी लोक असतील तर सोडून द्या, नाहीतर बाजूला करा. कृपया वैभव शांततेत विचारपूस करून गर्दी करू नका.
अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तर सर्वं शुचिः. देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवि परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिविशो जहि. हस्ते जलमादाय तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगस्य करणं विष्णु सर्वं विष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारितवर्तमाने एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. साहेबांनी आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे, नावाचा उच्चार करायचा आहे, म्हणायचं आहे सपरिवारः सबांधवः सभक्तजनः यजमानः अहं मम मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री अखंड ब्रह्मांड नायकस्य त्र्यंबकेश्वरस्य जटोद्भूता परमपावनी पापहारिणी अमृतवाहिनी मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र पादपुनीत गंगा गोदावरी देवतायाः अखंड कृपा प्रसाद संपादनार्थं मम आदरणीय पितृदेवस्य तथा च मम गृहीत गृहीत समग्र कार्येषु उत्तरोत्तर यश विजय लाभादि प्राप्त्यर्थं भारत महाभूमंडल अभ्युत्थान पूर्वकं सकल परकीय शक्तीनां निर्दालन पूर्वक मनसंकल्पित सकल कामना सिद्ध्यर्थं राजद्वारे न्यायालये सर्वत्र यश प्राप्त्यर्थं श्रीरामचंद्र देवता अचल प्राणप्रतिष्ठा महापर्व अंगभूतम दक्षिणवाहिनी गोदावरी कुंभक्षेत्र Nashik गोदावरी देवतायाः सायंकाले महापूजन मंगलारार्तिक्यं समस्त भक्त बंधुजनानां प्रतिनिधी द्वारा अहं करिष्ये.
कृपया कोणी बोलू नये. सर्वांना विनंती आहे, बोलू नये.
ततरादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणपति स्मरणं करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु श्रीमन्महागणाधिपतये नमः. ध्यायामि प्रार्थनापूर्वकं नमस्करो. गंगा गोदावरी पूजनं पंचनद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रु तसाः सरस्वती तु पंचधा सोदेशे भवत्सरित. नमामि गंगे तव पादपङ्कजं सुरासुरैर्वन्दित दिव्यरूपं भुक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं भावानुसारेण सदा नराणां यागतिर्योगयुक्तानां मुनीनां ऊर्ध्वरेतसा सागतिः सर्वजन्तूनां गौतमी तीरवासिनां दृष्ट्वा गोदा शतं पापं स्पृष्ट्वा जन्मशतत्रयं स्नात्वा जन्मसहस्रेषु हन्ति गोदा कलो युगे. प्रवाहरूपां गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. पाद्यमर्घमाचमनीयं स्नानीयं समर्पयामि. गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. सायं पूजनार्थे गंधाक्षतपुष्पाणि समर्पयामि. सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजाति करवीररसालपुष्पैः बिल्वप्रबाल तुलसीदलमा उघड त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. ऋतुकालोद्भवानि पुष्पाणि समर्पयामि. धूपमाघ्रापयामि. नैवेद्य काढन दीपं दर्शयामि. नैवेद्यं नाप्या आसीदन्तरिक्षग् शीर्ष्णोद्यौः तमवर्तत पदव्यां भूमिर्दिशाः श्रोतरात् तथा लोका अकल्पयन्. नैवेद्यं गृह्यतां देवी भक्तिं मे अचलां कुरु. ईप्सितं मे वरं देहि परतरं च परागतिं. शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां. गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. मिष्टान्न नैवेद्यं समर्पयामि. ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पय. नैवेद्यान्ते आचमनीयं मुखवासार्थे पूगफलताम्बूलं द्रव्यदक्षिणाम् अर्पयामि. अम्बे अम्बिके अम्बालिके नमः. नयति कश्चन स सत्यशवकाः सुबदरिकाङ्काम्बे लवासिनीं मंगलारार्तिक्यं कुर्यात्.
मागे सरका गुरुजी तुम्ही. या ठिकाणी गंगेची पारंपरिक आरतीची वेळ झालेली आहे. माननीय उद्धवजींच्या हस्ते आता या ठिकाणी आरती संपन्न होणार आहे. गंगेचं महत्व सांगायचं हो, मी येतो मागे, पण मला जाऊ गंगेचं.
या ठिकाणी आपण रामतीर्थावर सगळेजण उभे आहोत. प्रभू रामांचा आणि गंगेचं फार पुरातन संबंध आहे हे आपल्याला पुराणांमधून या ठिकाणी दिसतंय. प्रभू रामचंद्रांनी दशरथ राजाचं श्राद्ध या ठिकाणी केलेलं होतं वनवासात असताना, आणि गंगेचा आणि प्रभू रामचंद्रांचा लक्ष्मण आणि सीता यांनी या ठिकाणी पुराणांमध्ये फार महत्व सांगितलेलं आहे. या ठिकाणी गोदावरी नदी जी आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत येते आणि आपण ज्या ठिकाणी रामतीर्थावर उभे आहोत इथून ती दक्षिणेकडे वाहते. या ठिकाणी पंचवट्याम विशेषेण गोदा दक्षिण वाहिनी, गोदावरी ज्या ठिकाणी दक्षिणेला वाहते त्या ठिकाणी आणि पंचवटीमध्ये प्रभू रामचंद्रांचा वास असलेला याला जास्त महत्व आहे आणि म्हणून या ठिकाणी कुंभमेळा पण भरला जातो. आता येणाऱ्या 26-27 सालामध्ये कुंभमेळा या ठिकाणी आयोजन आपण करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे थोडं पुढे गेल्यानंतर ती परत पूर्व पश्चिम होते. या ठिकाणी अनेक प्रकारचे पुराणांमध्ये संबंध असलेले या ठिकाणचं हे रामकुंड आहे. या ठिकाणी कोपऱ्यामध्ये अरुणा वरुणा गोदावरी नदीचा संगम आहे. ते छोटं जे आहे त्याला धनुष्यकुंड म्हणतात. हे मुख्य रामतीर्थ आहे. समोर जे उभे आहेत या ठिकाणी अस्थिविलय तीर्थ आहे. या ठिकाणी आपल्याला 3.5 तासांमध्ये अस्थिंचं पाणी होतं असं महत्व आहे आणि म्हणून देशातून परदेशातून या ठिकाणी अस्थि विसर्जनासाठी लोक या ठिकाणी येतात. रामतीर्थाच्या पुढे सीताकुंड आहे. असे साधारण 108 प्रकारचे कुंड या ठिकाणी आहेत.
आदरणीय गुरुजींना विनंती आहे की पक्षप्रमुख साहेब आणि थोडं फॅमिलीला पुढे घ्यावं असं सर्व मीडियावाल्यांची विनंती. सर्वांनी आपल्या मोबाईल टॉर्च चालू करायचा आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची.
बॅटरी चालू करा, कृपया मोबाईल काढा सर्वांनी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचिता फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उडी कुमकुम केशरा, हिरे जगिता मुकुटा शोभतो भरा, रुंजन चरणी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामोना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामोना पूर्ती जय देव जय देव. दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणात्रे वारी, हारी पडलो आता संकट वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमदनी हो दैत्यासुरमदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव त्रिभुवनी भुवनी पाता तुझे ऐसे नाही, चारी समये परंतु न बोलवे काही, चारी विवाद पडता पडलो ब्रहवारी, ते तू भक्ता लावे ते तू दासा लावे पाव सरवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमदनी हो दैत्यासुरमदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होते नितराजा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण कुरुलाशा, नरहर तल्लीन धारा पजभंग जलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमदनी हो दैत्यासुरमदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी कर्पूर गौरं करुणावतारं संसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयाय विन्दे भवं भवामि चैतन्यभामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रे जलसंततेन प्रतिप्तमाता सहसांगतेन निरञ्जनं ते जगदीश कुर्यात्. जलेन शीतलीकरणम् पुष्पैः देवतावन्दनं तदनन्तरं हस्तप्रक्षापनं तदनन्तरम् आत्मवन्दनम्.
सगळ्यांनी आरती घ्यायची आता. हरि ओम ओम. सगळ्यांनी हातामध्ये घ्या. हरि ओम ओम तेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाभिराजाय प्रथमसाहिमे नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामां काम कामान वय्यां कामे श्रवो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्तिं साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराधमाधिभक्त समन्तपर्या ईशा सार्वभौम स्वारवायुषां दाता परारदात. पृथिवी समुद्रपर्यन्तायाम् एकराजुश्लेष श्लोको विरुतो मरुतः परिवेष्टारो मरुतश्याम संग्रहे आविश्वदश कामप्रिये विश्वे देवा सभासदिति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंति प्रचोदयात्. गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की,
सियावर रामचंद्र की.
तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे, अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वरी. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर, यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं, पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी. सर्वांनी म्हणा म्हणा, गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्य मेव च आगतः सुख संपत्ती पुण्योहम तव दर्शनात. आपल्याला आरोग्य पण लाभावं. म्हणा म्हणा, देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परमं सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही. गंगा गोदावरी देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. गंगा गोदावरी माता की जय. सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की जय. धर्म की धर्म की अधर्म का अधर्म का प्राणियों में प्राणियों में विश्व का विश्व का नमः पार्वती पते हर हर महादेव.
जय हो, जय हो, नाश हो, नाश हो, सद्भावना सद्भावना हो, कल्याण हो, कल्याण हो.
सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, गौ माता की जय, आज के आनंद की जय.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.